हो, प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा.
सन्माननीय बाबाजी काटोळे सर, संतोषजी जनाटे साहेब.
सन्माननीय व्यासपीठ, या महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, पालघर जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री आणि ह्या पालघर जिल्ह्यातला कानाकोपरा ज्यांना माहिती आहे असे रवींद्रजी चव्हाण साहेब, संपूर्ण पालघर मतदारसंघ ज्यांच्या उमेदवारीच्या घोषणेमुळे सुखावला, आनंदित झाला आणि आलेली मरगळ एका क्षणात झटकून कामाला लागला असे लाडके उमेदवार डॉक्टर हेमंतजी सावरा, या पालघर जिल्हा परिषदेचे डॅशिंग अध्यक्ष माझे मित्र प्रकाशजी निकम, इथे उपस्थित माजी आमदार अमितजी घोडा, विद्यमान आमदार वनगा साहेब, आमचे जुने सहकारी आणि आता शिवसेनेचे जिल्हा प्रमुख कुंदनजी संखे, या डहाणूवरती ज्यांचं वर्चस्व आहे असे भरतजी राजपूत आणि आनंदभाई ठाकूर, ह्या सर्वच नेत्यांकडे बघितलं की परिपूर्ण अशी महायुती इथे दिसते. साहेब, मला तुम्ही सुरुवातीलाच बोलायला दिलं त्यामुळे थोडासा मी गोंधळलोय, परंतु मी या मतदारांना आवाहन करेन की असं नेहमी चर्चेमध्ये सामान्य माणूस बोलतो की आमचं काही खासदाराकडे खूप काही काम लागत नाही. बऱ्याचशा प्रमाणामध्ये ते खरं आहे, पण तुमचं ज्या लोकांकडे काम लागतं ती ही जिल्ह्याची मंडळी एका स्टेजवर बसली आहे. तुम्हाला इझी अवेलेबल असणारे भरतभाई राजपूत, कुंदनजी संखे, आनंदभाई ठाकूर, मी स्वतः समीर मोरे इथे आहे आणि तुम्हाला खासदारांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही खूप सोप्या मार्गाने करू आणि म्हणून तुम्ही या लाडक्या खासदारांना प्रचंड मताने निवडून द्याल अशी मी तुमच्याकडनं आशा बाळगतो. 20 तारखेला येणाऱ्या मतदानाच्या दिवशी प्रचंड उकाडा जरी असला तरी पण सकाळी लवकर मतदानासाठी बाहेर निघून जास्तीत जास्त संख्येने, जास्तीत जास्त पटीने मतदान कसं होईल यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करावा आणि या महायुतीच्या उमेदवाराला सन्माननीय नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी केंद्रात पाठवावं अशी मी तुम्हाला विनंती करेन. आणि मला जो काही मानसन्मान दिला, इथे बोलायला दिलं, त्याकरता आयोजकांचे आभार मानेन आणि थांबेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.